आप देख रहे हैं Aurangabad breaking today news. Please subscribe my channel, like, share and comment.
Kishore Tupe, Ramji Awhad. सर्वांनी साहेबांचा सत्कार करावा. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ताई ताई इकडे बघ.
महाराजांना अभिवादन करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही मानवंदना करून हिंदू हृदय सम्राट माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनाही मानवंदना करून या छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो ते महाराष्ट्रातील लोकप्रिय नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब आजच्या आरोग्य शिबिर कार्यक्रमाला व माझ्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले श्री गायकवाड साहेब, शहर प्रमुख श्री राजपूत साहेब, त्याचबरोबर मोहन मेघवाले, शिंदेताई, त्या त्याचबरोबर गवळीताई, त्या ठिकाणी पवार आणि या भागातील सर्व जमलेले नागरिक बंधू आणि भगिनी, विशेष करून या ठिकाणी घाटीतून आलेले माझे सर्व डॉक्टर बंधू भगिनी यांचाही मनापासून आभार मानतो आणि विशेष करून गायकवाड साहेब आपल्या टीमचा सुद्धा यासाठी आभार मानतो की आपण कॅन्सरचं काम टाटानंतर कोणी चांगलं काम चालत असेल तर संभाजीनगरच्या हॉस्पिटलचं काम जोरात चालू आहे. आणि हे मी नाही सांगितलं, हा मी एका ठिकाणी गेल्यानंतर एक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमात त्यांनी सांगितलं की आम्हाला टाटानंतर कुठलं चांगलं आम्हाला व्यवस्था मिळाली असेल तर संभाजीनगरमध्ये कॅन्सर हॉस्पिटलमध्ये आम्हाला चांगली व्यवस्था मिळाली आणि चांगलं काम त्या ठिकाणी आपण केलं, त्याबद्दल आपलाही या ठिकाणी मनापासून धन्यवाद करतो. या ठिकाणी उपस्थित सर्व माता बंधू भगिनींचं माझा वाढदिवसासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानतो. कारण की पावसाचा वेळ आहे, आपल्याला सर्वांना या ठिकाणी चेकअप करायचं आहे, आपलं चेकअप चांगल्या पद्धतीने आपण करून घ्यावं आणि आपल्याला जे जे काही लागेल त्यासाठी आपण सांगावं. या ठिकाणी राजू आहिरेने सांगितलं जे कामं असतील ते सांगा, कारण की तुम्हाला सांगतो शिंदे साहेबांच्या माध्यमातून शहराचे ऐंशी टक्के रोड या ठिकाणी कंप्लीट करून दिले. कारण की ज्या ठिकाणी आमच्या ग्रामीण भागाच्या आई बहिणी नुसतं मातीवर बसून आपल्या मुलाला जेवण खाऊ घालत होते, मग तुम्ही पाहिलं असेल आर सी नगरपासून तो जटवाडा रोडपर्यंत आपण जाऊन बघावं की रोड कशी आणि किती चांगल्या पद्धतीने केले. तर नुसतं शिंदे साहेबांनी मदत केली म्हणून मी करू शकलो, कारण की शेवटी त्यांनी कधी पाहिलं नाही. त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा असेल, बाबासाहेबांचा पुतळा असेल, अण्णाभाऊ साठेचा पुतळा असेल, पाच मिनिटं लावले नाही गाडीत त्यांना कानात सांगितलं आणि सचिवला सांगितलं पाच कोटीचा जी या ताबडतोब पाठव. म्हणजे इतकं काम करणारे ते नेते होते आणि त्यांनी या माझ्या या विवाहामध्ये चांगले पैसे दिले, त्याबद्दल त्यांच्या मनापासून धन्यवाद करतो. आपण सर्वजण घाटीची टीम, त्याचबरोबर आमची गायकवाड साहेबची टीम या ठिकाणी या आमच्या सर्व माता बंधू भगिनीला चेक कर चेक करायला आले, त्याबद्दल तुमचाही मनापासून धन्यवाद करतो. परत एक वेळेस माझा या ठिकाणी वाढदिवसानिमित्त मला आपण या ठिकाणी बोलवलं तेव्हा धन्यवाद. या ठिकाणी सभागृह पहिल्यांदा मला पाहायला मिळालं की इतके सभागृह बनवले, पहिल्यांदा एवढं छोटं सभागृह पाहून मला जरा आश्चर्य वाटायला लागलं की हा सभागृह आपण कुणी बांधला का तो बांधला, कारण की सभागृह आपलं एवढं मोठं आहे की तिथं पाच पाचशे लोक ज्याच्यात बसतात. आज मी आत गेल्यानंतर मला हेच बरं वाटलं नाही. ठीक आहे, पुढचं यांचं काही काय काम असेल आपण सर्व करून घेऊ. आपण सर्वजण आला त्याबद्दल मी आपले सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवप्रभूंना अभिवादन करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना मानवंदना. या ठिकाणी ज्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी जमलेलो आहोत असे आपले सर्वांचे लाडके कार्यसम्राट आमदार माननीय प्रदीपजी जयस्वाल साहेब, माजी सभापती व या भागातील आपले कर्तव्यदक्ष नगरसेवक माननीय मोहनजी मेघावाले साहेब, आपल्या घाटीचे ज्यांनी आत्ताच आपल्याला एक चांगलं एक मार्गदर्शन केलं व रोग निदान कसा करावा त्याच्याबद्दल माहिती दिली असे आपले भालेराव साहेब व आपल्या महिला आघाडीचे पद्माताई शिंदे, सर्व उपस्थित बंधू भगिनींनो, हा वाढदिवसानिमित्त जो आरोग्य शिबिर ठेवला आहे, खरंच मी राजूभाऊ आहिरेचं या ठिकाणी कौतुक करतो साहेब.
Incoming voice call from.
एक असेच उपक्रम आपण या ठिकाणी राबवायला पाहिजे, कारण की आपल्या नेत्यांनी आपल्याला शिकवण दिलेली आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, त्यातलाच एक भाग म्हणून एक आरोग्य शिबिर आपण या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि भालेराव साहेबांनी साहेब आता खूप चांगली माहिती दिली आपल्याला. आपण कोणीही गायकवाड साहेब सॉरी गायकवाड साहेब गायकवाड साहेबांनी आपल्याला एक चांगली माहिती दिलेली आहे की या ठिकाणी कर्करोग म्हणजे कॅन्सर बद्दल कोणी घाबरू नये. कॅन्सर आता आपण बघितलेले एक दहा वीस वर्षापूर्वी टी बी हा आजार खूप अतिशय म्हणजे आपल्याला गंभीर आजार होता, आपण गंभीर समजत होतो. तसंच आता कॅन्सरही कॅन्सर खूप निदान झालेले आहे, खूप औषधी निघालेले आहे. या ठिकाणी खूप चांगली माहिती गायकवाड साहेबांनी आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. आणि साहेबाचं तर आपण बघतोय, साहेबाचं या ठिकाणी सगळं साहेबांनी विकास कामं जे केलेले आहे आपल्या या प्रभागात, खूप चांगले कामं या ठिकाणी साहेबांनी केलेले आहे. जास्त काही बोलत नाही, पावसाचा अभाव आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे, पण सर्वांनी आपापली तपासणी करून घ्या, नाही तर आले भाषण ऐकलं आणि चालले गेले असं का घेतलं आहे. तुमच्या आरोग्याचा याने तुमच्या आरोग्य तपासणी शिबिर जे घेतलेले आहे, सगळ्यांनी आपापल्या आरोग्याची तपासणी या ठिकाणी करून घ्यावी एवढं सांगतो, थांबतो.
आमदार अशा पद्धतीच्या भूमिका निभवत असताना जनतेची असलेली नाळ त्यांनी खूप अशी आयुष्यभर जपलेली आहे. आणि म्हणून आपण पाहतो की या शहरामध्ये आपण मौलाना आझाद संशोधन केंद्र असेल, छत्रपती शिवाजी महाराज पुराण वस्तू संग्रहालय असेल आणि आताच होत असलेलं संभाजी राजेंचा पुतळा असेल, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा पुतळ्याचं सुशोभीकरण असेल, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण असेल या ठिकाणी आणि असेच याच्यापेक्षा मोठमोठाले सभागृह या संभाजीनगरमध्ये आदरणीय जयस्वाल साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत आहे. आणि आपल्याला या ठिकाणी आनंद वाटत की साहेबांनी एकशे सत्याऐंशी कोटीची ड्रेनेज लाईन आणलेली आहे आणि आपल्याला जो पा-, पाण्याचा प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्न सुद्धा या ठिकाणी आज बावन्न टाक्या या शहरामध्ये उभ्या झालेल्या आहेत आणि लवकरात लवकर पाणी सुद्धा आपल्याला आदरणीय आमदार साहेबांमुळे या ठिकाणी मिळणार आहे. मित्र हो, सर्व सक्षम नेतृत्व असलेले आदरणीय साहेब, तळागाळातील सर्व समाजाचं नेतृत्व तुम्हाला आम्हाला सुद्धा या ठिकाणी आपल्याला सभागृहाची अनेक दिवसापासूनची मागणी होती. साहेबांनी या ठिकाणी तात्काळ पैसे देऊन सभागृहाचं इतकं भव्य दिव्य छान असं काम झालेलं आहे. या ठिकाणी रस्त्याचं सुद्धा उद्घाटन साहेबांनी केलेलं आहे. लवकरच मी साहेबांना विनंती करतो, साहेब या ठिकाणी ड्रेनेज आणि पाईपलाईन टाकण्याचं काम आहे. मी अधिकाऱ्यांशी बोललेलं आहे, आपण पण त्या ठिकाणी एक पत्र दिलं तर लवकरच त्या ठिकाणी हे काम चालू होणार आहे. तसेच या ठिकाणी या लोकांना पेवर ब्लॉक आणि एक आपल्याला हे जे ग्राउंड आहे याला एक कंपाऊंड वॉलची त्यांची मागणी आहे. साहेब, आपण निश्चितपणे या ठिकाणी मी या सर्व नागरिकांची विनंती करतो की आपण त्यांची मागणी पूर्ण कराल आणि आपण सर या ठिकाणी आलात, खऱ्या अर्थानं या गोरगरीब लोकांमध्ये हा वाढदिवस साजरा करणं, यांना आरोग्याचं शिबिर घेऊन यांना आज प्रत्येक घरामध्ये मी जेव्हा गेलो तेव्हा कोणी ना कोणी कुठल्या कुठल्या आजाराने या ठिकाणी ग्रस्त आहे आणि मग त्यांना या संदर्भामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी अरविंद गायकवाड साहेबांनी खूप छान माहिती दिली. डॉक्टरांची टीम आलेली आहे. साहेब यांच्या तपासण्या करून यांना जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तशी मदत आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण करणार आहोत. आपल्याला मी विनंती करतो साहेब, या ठिकाणी आपण मार्गदर्शन करा.